मोठी बातमी इंदापुरात, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात फूट पडली की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे आणि शरद पवार गटाच्या बॅनरबाजी नंतर इंदापुरात पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष प्रदीप गारटकर यांचेही भावी आमदार म्हणून बॅनर झळकले आहेत. यावर बॅनरवर लक्ष नाही फिक्स आहे 2024 प्रदीप दादा गारटकर आमदार साहेब असा मजकूर लिहिण्यात आला आहे. तसेच यावर सर्व नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर असं नमूद करण्यात आलं आहे. याआधी दत्तात्रय भरणे यांचे देखील भावी आमदार म्हणून फ्लेक्स लागले आहेत. मागील दोनच दिवसापूर्वी इंदापुरात आमदार दत्तात्रय भरणे यांचे एक बॅनर लागले होते. या बॅनरची देखील जोरदार चर्चा सुरू होती. या बॅनरवर आमचं ठरत नसतं, आमचं फिक्स असतं असा मजकूर लिहिण्यात आला आहे. इंदापूर राष्ट्रवादीकडून हा बॅनर लावण्यात आला होता. यानंतर आता लगेच पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष प्रदीप गारटकर यांचाही बॅनर लागला आहे. यावर लक्ष नाही फिक्स आहे 2024 प्रदीप दादा गारटकर आमदार साहेब असा मजकूर लिहिला आहे.